आज आपण एका गंभीर समस्येवर प्रकाश टाकणार आहोत, जी धामणगाव शहरातील नागरिकांसाठी डोकेदुखी ठरली आहे. मंगरूळ दस्तगीर फाटा टी पॉईंटवर रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यामुळे अपघाताची मालिका सुरू झाली आहे. याबाबत अधिक माहिती पाहूया.
धामणगाव शहराला अंजनी सिंगी मार्गाशी जोडणाऱ्या प्रमुख रस्त्यावर मंगरूळ दस्तगीर फाटा टी पॉइंटवर सध्या एक मोठी समस्या निर्माण झाली आहे. या ठिकाणी रस्त्याच्या मध्यभागी एक मोठा खड्डा पडला आहे, जो आता एक नाल्यात रूपांतरित झाला आहे. पावसामुळे या नाल्यात पाणी साचून राहते, ज्यामुळे रस्त्यावरून ये जा करणाऱ्या वाहन चालकांना, विशेषतः दुचाकी स्वारांना या खड्ड्यांचा अंदाज येत नाही. यामुळे इथे सातत्याने अपघात घडत आहेत. अनेक दुचाकी स्वार या खड्ड्यामुळे तोल जाऊन पडले आहेत आणि त्यात जखमीही झाले आहेत. काही दिवसांपूर्वीच नागरिकांनी बांधकाम विभागाकडे या खड्ड्याबाबत तक्रार केली होती. त्यावेळी थातुरमातुर दुरुस्ती करण्यात आली, परंतु आता तो खड्डा पुन्हा मोठ्या नाल्यात बदलला असून तो अपघातांना निमंत्रण देत आहे.
तेथे अम, टर्नवर गड्डा झाल्यामुळे त्यामध्ये पाणी भरते आणि त्या पाण्यामध्ये गाड्या जाते. गाड्या गाड्यांना रस्ता दिसत नाही व गड्डा दिसत नाही, त्यामुळे गाड्यांचा खूप मोठं नुकसान होते आणि accident चं प्रमाण पण खूप वाढलेलं आहे. प्रशासनाला विनंती आहे की प्रशासनाने लवकरात लवकर याच्यावर गांभीर्याने दखल घेऊन याचे पूर्ण काम करावे आणि गड्डा पूर्णपणे बुजवून याचे पूर्ण व्यवस्थित अ, निकाल लावावे.
दुचाकीस्वारांना यामुळे मोठे नुकसान सोसावे लागत आहे, तर चारचाकी वाहनांनाही त्रास सहन करावा लागत आहे. नागरिकांकडनं हा रस्ता कधी दुरुस्त होणार असा प्रश्न विचारला जात आहे. बांधकाम विभागाने या खड्ड्यांची तातडीने दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
मंगरूळ फाटा इथे माझं नाव बंटी रुद्रकार. मंगरूळ फाट्यावर मी राहतो आणि हे नालीमुळे खूप accident होत लागली इथे आणि पाण्यामुळे कोणाला दिसत नाही आहे. नाली भरल्यामुळे खूप प्रॉब्लेम होत आहे आणि लोकांना इथून टर्न घ्यायचा तर लोक इथून टर्न घेत आहे, लोकांच्या अंगावर चालले. आणि आठ दिवसाआधी एका मुलाचा जीव पण गेला इथे आणि काल पण एक मुलगा पडला. प्रशासनाला माझी विनंती आहे की हे नालीला पूर्ण कॉन्क्रीट किंवा डांबरीकरण करून हे पूर्ण प्लेन करावं अशी विनंती आहे.
या गंभीर समस्येकडे प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन नागरिकांच्या सुरक्षिततेची काळजी घ्यावी.